मराठी विज्ञान परिषद प्रस्तुत विज्ञानम जनहिताय.
लोकांना दिल्या जाणाऱ्या नागरी सुविधांमध्ये पाणी पुरवठ्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. वाढत्या लोकसंख्येच्या गरजा लक्षात घेऊन गेल्या अनेक दशकांपासून मुंबई महानगरपालिका नागरिकांना अखंडपणे पाणी पुरवठा करते आहे. पाण्याची वाहतूक कशी होते, शुद्धीकरणाची प्रक्रिया काय आहे, याविषयी माहिती देत आहेत बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जल अभियंता श्रीकांत अरगडे. विज्ञानम जनहिताय या आपल्या मालिकेत.
पाणी शुद्धीकरण हे म्हटलं, आणखीन त्याचं क्वालिटी कंट्रोल म्हटला तर आपण जेव्हा पाणी ह्याच्यातनं सो सोर्समधून पाणी जेव्हा ट्रीटमेंट प्लांटला येतं तेव्हा त्याचं जे रॉ वॉटर क्वालिटी पुन्हा तिथे टेस्ट केली जाते त्याची.
प्रसारण शनिवार दिनांक पाच जुलै रोजी रात्री नऊ वाजता आणि पुनःप्रसारण रविवार दिनांक सहा जुलै रोजी सकाळी साडेनऊ वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.